नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी, मिळणार मोठा लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य विधानसभा निवडणुकीचे निकाल दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी लागले आहे. त्यानंतर राज्य सत्ता स्थापनेसाठी महायुतीमार्फत धावपळ सुरू आहे. निवडणूक सुरू असल्याने राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारे दोन महत्त्वपूर्ण निर्णय दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. वेतनासाठी निधीचे वितरण, विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी या बेचाळीस पदांच्या मानधनासाठी निधीचे वितरण करण्याबाबत महसूल वन विभाग मार्फत दिनांक पंचवीस अकरा चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीकरिता कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या व कार्यरत असलेल्या सहा विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व छत्तीस जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अशा एकूण बेचाळीस पदाची प्रतिमहा पंचेचाळीस हजार याप्रमाणे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे एकूण अठरा लाख नव्वद हजार इतके मानधन अर्थसंकल्पित वितरित प्रणाली आयुक्त यांच्यामार्फत वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अस्थायी पदांना मुदतवाढ. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान या कार्यक्रमाकरिता निर्माण करण्यात आलेल्या एकूण चार अस्थायी पदांना मुदत देण्याबाबत राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.